हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे शुक्रवार. मी एक 4 दिवसापासून व्हिडिओ शूट काही केलं नाही, कारण माझी तब्येत प्रचंड खराब झाली होती. दीपकचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला, त्यानंतर रविवार होता, तर तो दिवस माझा चांगला गेला. पण सोमवारी मला प्रचंड ताप भरला होता, सर्दी खोकला, म्हणजे खूपच अंग माझं चावत होतं. त्याच्यामुळे मी सोमवारी डॉक्टरकडे गेली. मग सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवस माझे असेच गेले. आणि ऑफिसला माझं जाणं भाग होतं, कारण मग आता ऑडिट वगैरे चालू आहे, रिटर्न फाईलचा पिरियड आहे, त्याच्यामुळे मला घरात आराम करून चालणार नव्हता, म्हणून मी माझे व्हिडिओ 2 वेळा शूट केले नव्हते. मी म्हणाले होते की मी रेग्युलर करते, आता रेग्युलरच करते, पण असं काही गोष्टी येऊन जातात ना, तेव्हा मला वाटतं की हे आजारपणावरतीच जास्त फोकस द्यावा, म्हणजे बरं वगैरे वाटत नाही आहे तर आपण ते बरं करूया ना की व्हिडिओ शूट वगैरे करूया. आणि त्यासोबत आयुषला पण बरं नव्हतं, तर म्हणून मी हे केलं होतं. म्हणजे 2 व्हिडिओ, म्हणजे अल्टरनेट व्हिडिओज येतात, त्याच्यामुळे 2 व्हिडिओ माझे थांबले होते, त्यामुळे मी काही शूट केलं नव्हतं. आणि आज आहे शुक्रवार, तर म्हटली चला तुमच्यासोबत बऱ्यापैकी करूया, कारण काल मी गेली होती दांडिया मीन्स नवरात्रीचं गरबा खेळायला बाजूच्या बिल्डिंगमध्ये. बऱ्यापैकी माझ्या अंगामध्ये ताकद आली ना, म्हणून मी गेली. आणि 3 दिवसापासून मी घरात फक्त खिचडी भात, फक्त खिचडी भात, म्हणजे घटस्थापना होता त्या दिवसापासूनच्या माझ्या घरामध्ये आजारपण सुरू झालं आहे ना, तर त्याच्यामुळे ना मी घरात काहीच केलं नव्हतं, ना नैवेद्य ना काहीच नाही. मी इवन घर क्लीन पण केलं नव्हतं. ते फक्त रविवारी दीपकने थोडीफार मदत केली होती, त्याच्यामुळे थोडंफार झालं होतं, पण माझ्याकडनं काहीच झालं नव्हतं. त्याच्यामुळे मग मी म्हणले ठीक आहे, आता हा रविवार आहे, त्याच्यामुळे आपण रविवारी करूया. देवीची ओटीसुद्धा भरायला जायची आहे, ते सुद्धा सगळं काम एकत्र होऊन जाईल. पहिली तब्येत कवर करणं, चांगलं होणं महत्त्वाचं आहे. म्हणून काल थोडा जीव अंगात आला होता, म्हणून मी बाजूच्या बिल्डिंगमध्ये गरबा खेळत होते, तर तिथे नाचायला गेली होती बऱ्यापैकी. कारण जोपर्यंत ना आपण थोडंसं एनर्जी वगैरे आहे तर आपण तसं एनर्जेटिक राहावं. जेव्हा जेव्हा वीक वाटतं, लूज वाटतं, तेव्हा आराम करावा, नाही तर मग काय सतत असं वाटतं की एकदम मेंगळल्यासारखं वीकनेस येऊन जातो. आणि बरं होतं वगैरे आहे तर तेव्हा आपण थोडंसं ॲक्टिव्ह राहावं असं मला वाटतं. पण मी ऑफिसमध्ये कंटिन्यू गेली होती, त्याच्यामुळे ना मला आरामाचे वगैरे हे नव्हतंच, म्हणजे वेळच मिळाला नव्हता. मग तर रात्री लवकर आटपून मी 10:30-11च्या आतमध्ये झोपायची आणि सकाळी नेहमीप्रमाणेच माझं रुटीन फक्त एवढंच की शूट काही करायचं नव्हतं आणि आयुषला प्रॉपर मला त्याला शाळेमध्ये ड्रॉप करायचं होतं. असे हे एकंदरीत 4 दिवस म्हणजे असे गेले, ते मी बऱ्याचपैकी बरंच असं एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलेलं आहे. एनिवेज, चला आज आहे शुक्रवार. आयुषच्या टिफिनमध्ये मी देते आहे चीज पराठा. मी चीज पराठा जनरली असंच करते, पहिले सगळ्या चपात्या मी करून घेते, त्याच्यानंतर म्हटली मध्ये ना असा चीजचा जो चौकोनी भाग असतो तर त्याला मध्ये ठेवते आणि छानपैकी त्याला असं पूर्ण पॅक करून ना त्याला शेकून घेते. त्यासोबत त्याला दिलेला आहे मी सॉस. मग असंच आमच्या टिफिनमध्ये काही ना काहीतरी असतं. आणि इडलीसाठी पीठ मी तयार केलेलं आहे. करेन करेन म्हणते, पण त्याचा काही बेत म्हणजे त्याला वेळच काही मिळत नव्हता मला. मी कधी केलं होतं ते बुधवारी बनवलं होतं. म्हणजे चला आज संध्याकाळी आपण ते करूया. आयुषला मस्त तयार केलं, छान तयार केलं, त्याचा गोड गोड बाप्पा केला, सगळं केलं. त्याला ना त्याचा चेहरा पूर्ण प्रॉपर केल्याशिवाय ना त्याला जमत नाही आणि आरशामध्ये बघितल्याशिवाय त्याला जमत नाही. मम्मा म्हणतो, मम्मा मला ड्रेसिंग टेबल पाहिजे आहे आपण, कारण ना तो त्याच्या फ्रेंड आहे ना त्याच्या तिसऱ्या माळ्यावरती, तर त्याच्या घरी बघितला होता एकदम मोठा आरसा आणि त्याच्यामध्ये ना फणी वगैरे, म्हणजे त्याच्यावरती प्रॉपर चेहरा वगैरे पाडण्यासाठी. तर बघूया आता ड्रेसिंग टेबल वगैरे. आता आयुष बोलतोय आम्हाला. एनिवेज, आयुषला दीपकने ड्रॉप केलं होतं. मी माझ्यासाठी भाकरी करून घेतली होती आणि चपात्या मी पूर्णपणे सोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला बरं वाटतं की ऑफिसमध्ये रोजची भाकरी, इवन संध्याकाळची सुद्धा भाकरी हा माझा ठरलेला आहे. म्हणजे घरामध्ये गहूचं प्रमाण आता कमी करते. दीपकला चपाती आवडते, कारण मग भाकरी वगैरे काही कालांतरानंतर मग ती कडक होते आणि त्याला अजिबात आवडत नाही खाण्यासाठी. गरम गरम असेल ना तर तो व्यवस्थित करतो. त्यानंतर मला आज भाजी बनवायची होती. त्या अगोदर म्हटली चला पटकन आपण हे करूया. दीपकची हेल्प होतीच मला, घरचं केरकचरा काढणं, जे काही आवरावर असते ना, जे नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवत असते, आज त्याची मला मदत आहे. कारण त्यालाही माहिती आहे 3-4 दिवसापासून मी आजारी वगैरे आहे, त्याच्यामुळे फक्त स्वयंपाकावरती, कारण तो सुद्धा ड्युटीला जातो आहे दोन्ही टाईमला, दोन्ही टाईमला पूर्णपणे स्वयंपाक, रात्रीचे दाल खिचडी करून खाऊन झोपणं, तशीच भांडी पुन्हा सकाळची उठून घासणं, हे सगळं चालू होतं माझं. म्हणून मग तुम्हाला हेल्प करतोय, कारण सगळंच माझ्यावरती आलं लोड, तर त्यालाही माहिती आहे मग सगळंच जागेवरती बसेल, म्हणजे सगळंच त्याला त्याच्यावरती येऊ शकतं पूर्णपणे जबाबदारी. म्हणून दोघांनी एकमेकांना समजून अंडरस्टँडिंगने करून कामं केली ना, कारण दोघंही वर्किंग आहोत, घरी असो तर वेगळी गोष्ट आहे की चला ती घरी आहे, हळूहळू जसं जमेल तसं करेल, पण ते शक्य नाही आहे. त्यामुळे तो मला मदत करतो. म्हणून तो झाडू काढणं, घरातली सगळं इतर गोष्टी करणं, कपड्यांच्या घड्या करणं, मशीन आहे म्हणून तेवढंच आपलं होऊन जातं. तर त्याचं एक काम नसतं, फक्त बाथरूम वगैरे हे सगळं करायच्या गोष्टी असतातच. तर आता इथे भाजी मी फोडणीला लावते, कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे, जिरं, कढीपत्ता टाकून मी चांगली त्याला शिजू पण दिलेला आहे थोडंफार. आणि मस्त अशी अख्खा मसूर होता तर ते सुद्धा मी भिजत घातलं होतं रात्री, ते त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. आणि आमचा जो घाटी मसाला होता तो सुद्धा ॲड केला होता. आणि भाजीमध्ये पाणी नको म्हणून मी ते वरून पाणी टाकते, म्हणजे आतमध्ये बरोबर ती वाफेमध्ये शिजून जाईल, कारण कधी कधी स्टील असतं त्याच्यामुळे थोडंसं लागून वगैरे जातं. आणि त्यानंतर मी ते मस्त सगळं आवरलं होतं आणि छान असं चहा पिते. आणि भोपळा म्हणजे भोपळा, दुधी हे सगळं आणलं आहे घरामध्ये, डाळीमध्ये वगैरे खिचडीमध्ये टाकते, कारण तेवढं प्रोटीन आणि एनर्जी चांगली मिळावी असं म्हणून. तर इथे दीपकला मी म्हणते मी चहा वगैरे पिते ना, तर तो म्हणतो याच्यामध्ये गुळ टाकला आहेस का, तर म्हटले हो हो गुळ टाकला आहे, कारण त्याला माहिती आहे की आता हल्ली हल्ली मला काळजी घेणं फार गरजेचं आहे. साखर सगळं अवॉइड वगैरे करायचं आहे, त्याच्यामुळे. तर आता डाळ पण चालली मस्तपैकी अशी. ह्याच्यामध्ये मी हे टाकलं आहे, मी दुधी टाकलं आहे, दुधी नाही भोपळा टाकला आहे. तर तो भोपळा प्रॉपर मॅश वगैरे झाला होता. म्हणजे पूर्ण स्वयंपाक तुम्ही बघताय माझा आवरला होता. भात झाली होती, भाजी, चपात्या माझ्यासाठी मी वेगळी भाकरी केली होती आणि ती जी की एकदम सॉफ्ट झाली होती, एकदम सॉफ्ट झाली होती. तर सगळं मी आवरून मला निघायचं होतं ऑफिसला. आणि मला ना हे बघा हे पिंपल्स आलं होतं, गोळा वगैरे खाल्ल्यानं की मला चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येऊन जातं. सगळं आवरून मस्तपैकी मी ऑफिसला निघाली. आणि आज होता शुक्रवार, म्हणजेच ग्रीन कलर होता. माझ्याकडे काही ग्रीन कलरचं नव्हतं, पण मी पोपटी कलरचं घातलं होतं. सकाळी सगळी भांडी तशीच राहिली होती. दीपकला सुट्टी होती, पण तो गेला होता त्याच्या आईकडे, काही त्यांचं इम्पॉर्टंट काम होतं त्याच्यामुळे. मग मी एवढी सगळी भांडी पहिली येऊन मी घासली आणि पटकन कुकर लावून घेतली होती, कारण सांबार बनवायचा होता. जसं मी म्हणाले की पीठ मी तयार करून ठेवलं होतं, तर ते तसंच राहिलं आहे 2 दिवसापासून तसं, तर त्याचा आज बेत करणार आहे. आणि आयुष पण म्हणाला होता की मम्मा मला इडली खायची, इडली खायची. तर म्हटले बघूया आता जर ह्याच्यामध्ये व्यवस्थित असेल, कारण 2 दिवसापासून ते फ्रीजमध्ये आहे, तर इडली म्हणजे थोडंसं सॉफ्ट व्हायला प्रॉब्लेम येतो, कारण ते बर्फात नव्हतं, नॉर्मलच टेम्परेचरमध्ये होतं. म्हणजे जे आपलं आपण भाज्या वगैरे ठेवतो त्याच्यामध्येच मी हे टोप करून ठेवला होता. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकलं आणि मग त्याला चांगलं असं फेटून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये बबल्स किंवा एअर तयार होईल अशा पद्धतीचं. फ्रीजमध्ये पीठ असलं ना मी जास्त हलवून घेते, जास्त फेटून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये चांगलं असं फ्लफीनेसपणा म्हणतो ना तसं प्रकार होऊन जाईल. तर इथे करून घेते. तोपर्यंत माझे इथे कुकर पण झाले होते, 3 शिट्ट्या देऊन मी चांगलं हे केलं होतं. वेगळं मी त्याच्यामध्ये गाजर आणि दुधी अशी वेगळी शिजवून घेतली होती. भांडी काढते, त्या भांड्यामध्ये आता सगळं मी जे काही ऑइल वगैरे म्हणजे त्याला जे आपण लावतो ऑइल वगैरे ते लावून पूर्ण ना इडलीचं जे होतं ते भरून घेईन. दीपकला म्हणाली थोडीफार मला मदत कर, तर तो तिथे TV बघतोय, काहीतरी मॅच वगैरे चालू आहे. म्हणून मी त्याला म्हणाली चटणी वगैरे नारळ फोडायला, नारळाच्या फोडी करायला मला प्रयत्न म्हणजे हेल्प कर, कारण मी एवढी ढीगभर अशी भांडी घासली होती. आणि तो आला होता नुकताच, तो बोलला होता की ठेवायची रेश्मा, मी केली असती, पण मग मला काही एवढं जास्त नव्हतंच, फक्त कुकर लावली होती. म्हटली तोपर्यंत हळूहळू थोडासा हात मारून घेते भांड्यांवरती, म्हणजे एकदम आपल्याला असं लोड होणार नाही. आणि सगळ्या इडली मी स्टीम करायला ठेवते. सगळं झालं, म्हणजे माझ्याकडे 5 भांडी आहेत, 5 पात्रे, तर एकामध्ये 4-4 होऊन जातात. तर एक पूर्ण आम्हाला इनफ होऊन जातो, पण तरी पण थोडंसं पीठ उरलं आहे तर त्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा करून ठेवेन, म्हणजे उरलंच वगैरे ना तर दुसऱ्या दिवशी मी त्याला चांगल्यापैकी मसाल्यामध्ये किंवा तुपामध्ये फ्राय करून मी नाश्त्यासोबत किंवा चहासोबत खाऊ शकते.
त्यानंतर मी ते सांबार करून घेते. त्याच्यामध्ये साधी फोडणी मी राई वगैरे, कढीपत्ता आणि जे आपले हळद तिखट वगैरे असतं ना ते केलं होतं. आणि ही फक्त डाळीमध्ये ना कांदा टोमॅटोच मी कुकरला लावला होता की जेणेकरून छान शिजेल. आणि जर मी ह्याच्यामध्ये गाजर आणि भोपळा एकत्र ॲड केला असताना मग तो एक पूर्ण भरपूर असं मॅश झाला असता, कारण की मी डाळ होती ना ती ती रवी असते आपल्याकडे, ताक काय म्हणतात घुसळायची की काहीतरी बोलतो ना, तर ती रवी होती, तर त्याच्याने मी डाळ घुसळते, मग ते कसं एकदम जास्त मॅश होतं. आणि हे जे भोपळा आणि गाजर होते मग ती पण त्याच्यात मॅश होऊन जाईल म्हणून मग मी असं वेगळं असं केलं. आणि दीपकला म्हणली नारळ फोडून दे, तर त्यातलं पाणी काढलं होतं. आणि मग आयंशला बघा साखर हवी असते, त्याला प्रचंड गोड आवडतं, का कळत नाही त्याचं, आम्ही प्रचंड कमी करतो गोड त्याचं, तरी पण त्याला जिलेबी म्हणा, स्वीट म्हणा किंवा साखर म्हणा किंवा बिस्किटचे जे प्रकार असतात ना त्याला प्रचंड आवडतात. आणि चुकून मला इथे कपाळाला जी बोली होती ना ही आली आहे, तर ती दुखली. तर ते मला काही दुखलं किंवा दीपकला काही दुखलं ना, मग आयंशने ना आम्हाला पाप्पा घेतला की आमचं ते दुखणं बंद होतं. हे आमचं बोलतात ना मेडिसिन आहे, जी आयंश आम्हाला म्हणतो की मम्मा मी पाप्पा घेतो मग ते दुखणं तुझं बंद होईल. म्हणजे बघा ना <laughs> आमच्या दुखण्यांवरती मेडिसिन हा पप्पा आमचा मेडिसिन आहे <laughs> असं असतं. त्याच्यानंतर मग ह्याने आता मला फोडून दिलं होतं सगळं जे काय होतं ना म्हणजे नारळाचे कापांचं, तर ते काप करून घेते. एकत्र काम केलं ना तेवढा कामांचा लोड येत नाही आणि बरं वाटतं की चला तो ते करतोय तर मी हे करते. कारण एका साईडला मी सांबार करते, त्याला म्हणते तो फोडून दे आणि त्याची कापं कर, मग मी बारीक बारीक त्याची काचऱ्या करते आणि छान अशी मी एकत्र त्याची चटणी करून घेईन असं. नाही तर तो कसं सोफ्यावरती बसून नुसतं हेच करेल, TV बघत बसेल आणि मी हे करत बसेल तर मला सगळं लोड येऊन जाईल. कारण नंतरची भांडी पण मलाच घासायची आहेत, कोण माझं घासायला येणार नाही हे मला माहिती आहे. म्हणून घरात कोणी आपल्या घरात असेल ना तर छोटी मोठी ना त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची. मग आता दीपक घरी होता म्हणून, नसता तर मला एकटीलाच करावं लागलं असतं. असो, आता बघूया 1-2 दिवसामध्ये मला देवीची ओटी भरायला जायची, वेळ मिळाला बघू, कारण आम्ही एकत्र जाऊ. दीपक पण असेलच घरी, म्हणून म्हटली चला आपण एकत्र जाऊया, तर त्याची हेल्प मिळेल मला. कारण थोडा नैवेद्य वगैरे स्वयंपाक वगैरे आवरून तयारी करून म्हणजे साडी वगैरे व्यवस्थित सगळं करूनच ओटी वगैरे भरायला जाऊ आणि थोडंसं घरातली साफसफाई देखील करायची होती, तर ते सुद्धा आवरता येईल म्हणून. तर आता इथे माझ्या मस्त अशा इडल्या वगैरे झाल्या होत्या आणि थोडंसं पीठ उरलं होतं, तर बाकीच्या इडल्या मी काढून घेते. मग ते उरलेलं पीठ होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करेन. म्हणजे जास्त नव्हतं, एक 8 किंवा 7-8 इडल्या होतील ना एवढं पीठ उरलं होतं. तर दीपक मला बोलत होता की डोसा वगैरे कर, मग आता डोसा करणार, पुन्हा डोशाची ती भांडी होणार. मग ह्याच भांड्यांमध्ये म्हटली 2 भांडी ऑलरेडी आपली यूज झालेली आहे तर त्याच्यातच करूया, डोसाच्या वेळेला डोसा करूया आणि इडलीच्या वेळेला इडली करूया, आता वेगवेगळं नको करूया. तर म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी आयेशला जर बोलली असती ना डोसा, तर त्याने नाचत बसला असता की मम्मा डोसा डोसा. असं असतं मुलांना, आपण विचारलं ना की तुला हे पाहिजे का, मग त्याला ते पाहिजेच असतं असं. त्याच्यामुळे जे बनेल ना ते त्याला सांगते नाही हेच आहे हेच खायचं आहे म्हणून. त्याच्यामुळे तर दोन पात्र मी 3 पात्र मी एक्स्ट्रा टाकली होती. त्याच्यानंतर मी तिथे ना दीपक आयेशचं ना ड्रॉइंग घेत होता आणि आयेशला म्हणाली मी हे काय आहे, तर हे स्टार फ्रूट दिसते तुम्हाला, पण ते आपण इन जनरली स्टार फ्रूट हे ग्रीन कलरचं बघतो, पण मुलांना इथे येलो कलरचं दाखवलं. तर आयेश काय म्हणतो माहिती आहे का, मम्मा हे जोडलेले ना बनाना आहेत, म्हणजे जोडलेले बनाना आहेत. तो म्हणजे त्याचा विचार करा, त्याला माहिती आहे हे स्टार, त्याला माहिती नाही की हे स्टार फ्रूट आहे, पण तो म्हणतोय की बनानासारखं दिसतंय आणि ते एकमेकांना अटॅच केलेत ना, त्याच्यामुळे असं वाटतं की ते जोडलेले बनाना आहेत. तर त्याला म्हटले अरे नाही हे स्टार फ्रूट आहे. नाही मम्मा हे जोडलेले बनाना आहेत असं केलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, तुला जे वाटतं ते तू तू कर. म्हणजे त्याच्या हिशोबाने तो कलरिंग करतोय. वरती बघा पिक्चर दिसतं ना, तो त्याच्या हिशोबाने करतोय. आणि आमची बघा आमची मॅच चालू आहे, म्हणजे आमच्या खालती पुढ्यात ताटात ते काय वाढलं आहे काय नाही ह्याचं काही आता नाही पत्ता नाही, आमचं फक्त मॅचवरती फोकस असतो. आणि आयन्सचं आपलं आपलं त्याचं चालू आहे, ड्रॉइंग करणं वगैरे असं चालू होतं, मस्त झालं होतं. आता तब्येत वगैरे ठीक आहे, जमेल तसे मी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करत राहीन. I hope तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, भरभरून शेअर करा आणि आवडला असेल तर एक लाईक करून टाका. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चल बाय.